श्री स्वामी समर्थ. स्वामी विचार या चॅनलमध्ये सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, दसरा तर या दसऱ्याच्या दिवशी, विजयादशमीच्या दिवशी आपट्याची पानं, त्याचबरोबर घरात उगवलेलं धान्य आणि शमीपत्र यांचा एक विजयप्राप्तीचा तोडगा आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जराही स्किप करू नका. तर दसरा म्हणजे विजयाचा सण. अष्टमीपासून विजयादशमीचा काळ हा अतिशय शुभ मानला जातो. या दिवशी आपल्याकडे आपट्याच्या पानांना सोनं म्हणून ओळखलं जातं किंवा एकमेकांना दिलं जातं. त्याचबरोबर घटामध्ये उगवलेलं जे धान्य आहे त्याचीही पूजा केली जाते. तर या दिवशी एक उपयुक्त असा उपाय करायचा आहे. तुमचे जर कोर्ट कचेरीमध्ये काही काम अडकले असेल किंवा नोकरी मिळत नसेल किंवा काही आर्थिक अडचणी असतील तर या सर्वांवर उपकारक असा एक उपाय तोडगा मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे आणि त्या लाल कपड्यामध्ये तुम्हाला 2.5 आपट्याची पानं घ्यायची आहेत, त्याचबरोबर शमीची पानं घ्यायची आहेत आणि घरात उगवलेलं जे एक धान्य आहे त्याच्यातलं थोडंसं धान्य घ्यायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला स्वामी समर्थांच्या नित्यसेवा ग्रंथामधील श्री स्वामी समर्थ 11 माळी जप करायचा आहे. त्याचबरोबर कालभैरवाष्टक 11 वेळा म्हणायचं आहे, वेदोक्त वल्गासूक्त म्हणायचं आहे, त्याचबरोबर विष्णू गायत्री मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे, त्याचबरोबर लक्ष्मी गायत्री मंत्र 16 वेळा म्हणायचा आहे, नरवानव मंत्र तुम्हाला 11 वेळा म्हणायचा आहे आणि गायत्री मंत्र तुम्हाला 24 वेळा म्हणायचा आहे. तर हे सर्व मंत्र त्या आपट्याच्या पानावर म्हणून, शमीच्या पानावर म्हणून त्याच्यामध्ये थोडंसं हळद कुंकू अक्षता टाकून त्याची तुम्हाला पुरचुंडी बनवायची आहे. ते लाल कपड्यामध्ये बांधून तुम्हाला तुमच्या तिजोरीत ठेवायचं आहे किंवा तुमच्या कामाच्या ठिकाणी, व्यवसायाच्या ठिकाणी ती पुरचुंडी ठेवायची आहे आणि ते तुम्हाला तुमचं काम होईपर्यंत ठेवायचे आहे. तर हे तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी दुपारनंतर करायचं आहे. म्हणजे ज्यावेळेस आपण घरामध्ये शस्त्रांची पूजा करतो, सरस्वती संच पूजतो, तर त्याच वेळेस तुम्हाला हेही करायचं आहे. हा खूप अनुभवसिद्ध असा उपाय आहे, तो तुम्ही नक्की करून पहा. आणि ज्यावेळेस तुमचं काम होईल त्यावेळेस त्या पुरचुंडीचं किंवा त्या लाल कपड्यातील त्या आपट्याचे पानं, शमीपत्र, धान्य यांचं तुम्हाला पाण्यामध्ये विसर्जन करायचं आहे आणि दरवर्षी दसऱ्याच्या दिवशी तुम्हाला हा तोडगा करायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही आपल्या दरवाजावर, घराच्या मुख्य दरवाजावर सुद्धा उजव्या साईडला ही पुरचुंडी बांधू शकता. तर ती धनप्राप्तीसाठी, घरामध्ये आलेली लक्ष्मी टिकण्यासाठी उपयुक्त असा हा उपाय आहे, तो तुम्ही नक्की करून पहा. आणि मंडळी, अशा प्रकारे हा दसऱ्याचा उपाय नक्की करा. दसरा म्हणजे केवळ रावणवधाची आठवणच नाही, तर जीवनातील अंधारावर विजय मिळवण्याचा हा दिवस आहे. त्याच्या दिवशी आपण एकमेकांना आपट्याची पानं देतो, पण यामागे काही धार्मिक कारणही आहे. त्याच्या पानाला सोनं का म्हणतात? तर रघुवंशी राजांनी सोनं वाटलं होतं आणि त्या दिवसाची आठवण म्हणून आपण आपट्याच्या पानांना सोनं म्हणून ओळखतो आणि ते एकमेकांना देतो. त्यामुळे आपण दसऱ्याच्या दिवशी या पानांचं पूजन करतो, देवांना अर्पण करतो, एकमेकांना देतो. अशी ही आपट्याची पानं एकमेकांना देऊन तुमच्या नात्यामध्ये आपट्याच्या पानांसारखी म्हणजे सोन्यासारखी ऊब ठेवा, हा दसरा आपल्याला सांगून जातो. त्याचबरोबर नवरात्रात उगवलेल्या धान्याचंही महत्त्व आहे. आपली प्रगती किती झाली किंवा आपण प्रगती कशी करावी यासाठी त्या धान्य घटातील धान्य आपल्याला मार्गदर्शन करतं, त्याच्यापासूनही आपण खूप काही शिकू शकतो. तर अशा प्रकारे हा दसरा तुमच्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, शांती आणि विजय घेऊन येवो ही स्वामी समर्थांच्या चरणी प्रार्थना करते. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करा जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मंडळी, तुम्ही या दसऱ्याला विजयप्राप्तीचा कोणता उपाय करणार आहात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हेही कमेंटमध्ये नक्की कळवा. तर पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण नवीन धार्मिक व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, हॅपी दसरा, धन्यवाद.